हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे?
छान आहात.
तर आज आरोहीचा रिझल्ट होता.
चांगले पडले.
नाही नाही, अजिबात चांगले नाही. फक्त 80% मार्क पडलेत. 95-92% मार्क पडले पाहिजे.
पडले पाहिजेत. आपण आम्ही ना आज खास व्यक्तीकडे चाललोय.
होय, नाही नाही, मार्क पडले पाहिजेत. आता गेल्या गेल्या मावशी ओरडणार आहे कमी मार्क पडले म्हणून.
ते तर आहेच.
80% मार्क पडतात का कुठं?
नाही ग, नाही.
पुढल्या वेळेस सहावीला 92% मार्क.
नाही.
तर आता आम्ही चाललोय रुक्सानाकडे.
91.
रुक्सानाच्या गावची जत्रा आहे, म्हणजेच राजाळे गावची जत्रा आहे.
जत्रा, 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 जत्रा.
यात्रा आहे, जत्रा आहे. तर तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये सांगा.
मी सांगू का तुम्हाला, यात्रा जत्रा एकच असते.
आरोही आता ट्युशन वरून आली आहे. तिला उन्हाळ्यात सुद्धा मोकळी काय ठेवली नाही. हा, आता 15 मे पर्यंत आरोहीला ट्युशन, नंतर ना सुट्टी महिनाभर.
ह्याच्यामुळेच तर अभ्यास होत नाही माझा. अहो ऐका, म्हणतर ना सुट्टी, पण ही म्हणते डान्स क्लास लावायचा.
चल चला, रुक्साना आणि मम्मीला भेटूयात आपण यात्रेला जाऊन. दत्ता मम्माला, आरोहीच्या दत्ता मम्माला घ्यायचंय, बाबांना घ्यायचंय, मग जायचंय. रुक्सानाने सगळ्यांना फोन करून यात्रेला सांगितलं या.
मी आईस्क्रीम खाणार.
वेगवेगळे इन्व्हिटेशन दिलेत. पप्पा आईस्क्रीमला पैसे दिल्यात.
आईस्क्रीम.
हा, आणि आरोही नापास झाली ना, त्यामुळे तिचा कॅरम कॅन्सल झालाय.
पास झाली, पास झाली, पास झाली, पास झाली, काय पण सांगते, पास झाली. थांबा थांबा, तुम्हाला रिझल्ट दाखवते, रिझल्ट दाखवते तुम्हाला.
आरोही नापास झाली आहे, त्यामुळे तिला कॅरम घेऊन नाही द्यायचा. बरं चालतंय, चला कंटिन्यू करा.
थांबा थांबा थांबा.
ब्लॉग खूप मस्त होणार आहे.
खोटारडी.
चला.
हॅलो, कशा आहात?
तर आता आम्ही आलोय नीरा वाघजाच्या ह्याच्यावरती, पुलावरती.
तुम्हाला माहिती आहे का, इथं पूल आहे, इथं नदी, इथं पाणी नाहीये, पण ते बघा ना तिकडे किती पाणी.
आपलं नदी बघा, नदी कोरडी पडली आहे. होय, चला आता 2-3 मिनिटात राजाळ्याला पोहोचू.
हा झरणा.
एक 15 मिनिटात पोहोचू, 2-3 मिनिटात.
वाघाची पण जत्रा आहे ना ग?
हा, वाघाची पण जत्रा आहे.
चला जाऊ जाऊ.
हा.
नको पाणी नको. बिर्याणी बाहेर काढून बिर्याणी खाऊन आलो.
बिर्याणी नाही का?
खाऊन खाऊन आले हो आता.
बिर्याणी नाही करणारच नाही. हा, करणारच नाही, आम्हीच नाही करणार बिर्याणी.
अहो काय सांगायचं आता, बिर्याणी आमच्या हालत चालू
का?
खाऊन आलो, पण कसं तरी झालं.
कुठं खाल्लं आता बिर्याणी?
घरीच गेलती.
काय गरज होती का?
रात्री केलती.
आज तर सकाळी रात्री गेलती.
हा.
रात्री गेली, सकाळी झाली.
काय चाललंय? चला, चॉकलेट द्या असलं पाणी. पाहू नको द्या.
काय करते मग? डोळ्यात घालते काय माझा मोबाईल?
खरंच तर कुठं काय?
ना तिची बाजू आजी घेती या. होय.
हो मग काय.
हा, 80% तुम्ही सांगा, 80% काय मिळतं आम्हाला? लगेच म्हणता तुम्ही 60% तरी पडल्यात का?
लय मिळत, लय झालं माझ्या मानानं.
नाही नाही नाही.
हा. नात माझी बारीक आहे अजून, मोठी असतं म्हणलं तर काय नाही पण.
हो बारीक नाथ, इकडे ये, इकडे ये, आजी बशी ये, बघू केवढी या. आजीच्या खांद्याला लागायला लागली की बारीक आहे बाई?
नाही नाही, एवढीच एवढीच बारीकच आहे आम्हाला, आहे का नाही?
बारीक आहे. खांद्याला लागायला लागली का नाही?
पाणी घेतलं.
मग रुक्सना दीदी, अ अ स्टार कुठे गेला?
काय म्हणता मग? कार घासते भांडी फार फार.
<laughs>
काय करायचं, घासावं लागतं. काय करायचं?
असं द्या, असं द्या. माझी बहीण साधी भोळी या. तुम्ही या, तुम्ही नातीसाठी आमच्या संग भांडता या. आता काहीच म्हणावं.
साधी गोळी लावा बरं हात याला.
नाही.
बरोबर आहे.
मम्मी भूक लागली या.
भूक लागली तर थांबावायचं आता तास दोन तास.
भूक लागली आणि तास दोन तास थांबा म्हणते. होय.
आता काय करायचं या.
बघ तुमच्या अंदाजात तू सरळ तू केला नाही का?
पण त्यांनी फ्रॉक घातलीच नाही ना. पण ते म्हणतात फरक नका पडू, उद्या धुवायची मला.
काय म्हणली?
मी रस्सा आणि भाकरी घेऊन आली.
बरं बा, ही सुकं मटण एक पीस छोटासा.
हो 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 हो.
हो हो.
मावशीकडं सगळं खाते ग, आईपाशीच ही करते.
अजून एक देऊ का?
नको नको, बस.
बस का तेवढं? त्यात मसाला टाकू थोडा.
टाका.
मावशीचा एक डायलॉग आहे, झापडीतच दिल, सांग लवकर. नाही सांगितलं तेव्हापासून लवकर सांगते.
लिंबू, कांदा.
का नाही येतंय.
भाकरी दे मम्मी, चल तिला.
अगो बाया, ओ किती घेतलंय.
ह्यात रस्सा दे तिला, त्या बारक्या ह्याच्यात रस्सा दे आणि प्रिया त्याला ह्याच्यात रस्सा दे.
अगो तुला माहिती का, अख्खं मटण घेतलंय.
एवढं
त्याला काय होतं तर
ही दिली देऊ काय ह्याच्यात रसा? पोटभर जेवलं का पवारी?
मग काय, आई पुढेच बसली होती त्यांच्या.
खाल्ली की.
हो हो.
पाणी लय पिते तो माणसं.
80% वाले ग.
एवढीच घा प्रिया त्या तुम्ही भाकरी.
दरबाई लय टक्केवारी आपली.
80% वाले.
प्रिया ताईच ताट. एवढीच येते तुम्हाला ह्याच्यात.
हा बस बस. बाजरीची भाकरी अतिउष्णता असते, असते का नाही? खरं सांगा मग.
लय उसनाचा आज खायचं जत्राचं उसना असो नाही तर पासना असो.
त्यांना बी मऊच लागतंय.
पोळी कोण खाणार आहे?
तुला खायची का?
तुला खायची का?
हा.
हा.
मटणा पोळी, मटण मटण घेतलंय आणि पोळी खाते.
मटणाबरोबर तुझ्या कोणी खाल्ली होती? हा, थोडंच वांडाराचा बाया.
तडकं नाही देत तुम्हाला.
का मऊच लागतो होय?
मी म्हणजे बस झालं मला तेवढंच.
का?
इतकं वेळ असतं तेव्हा.
आ खा बाई.
दिले की आता हडकं नाही दिली.
बस बस ना, पण तेवढंच.
रसा ही देते ना मसाला थोडा.
तुम्ही कधी घेणार?
हा. मावशी नाही, मावशी आता संध्याकाळी जेवणार आहे.
रसना नाही आपल्याला आता जेवायचं नाही.
नाही नाही, मावशी डाएट चालू आहे ती 3 दिवसाला आता.
माझ्याकडे नको बघू, मी पोळी खाते.
<laughs> ए, 3 दिवसाला जेवती होय तू?
तुला देऊ म्हातारे? तुला हे देऊ का म्हातारे?
डाएट मध्ये काकडी हे लय खायचं.
नको मला सकाळ राहून दे त्या माणसाला.
थोडं एक पीस
हा.
ऐक की, सकाळचं डाएट मध्ये काय करायचं माहिती का?
हं?
एक पीस
सगळी कडधान्य एकत्र करून खायची. खाते का तू?
तीच करणार राहू दे.
होय.
बाय झालं.
बस आहे पुरी. हं?
सगळीकडे धान्य मिक्स करून खायचे डाएटला.
मी आहे ना.
फुटानं ही सकाळचं खाल्लं ना, दुपारपर्यंत भूक लागत नाही ती खाल्ल्या.
फुगलं होतं त्याचा राहील ना, नाही तर त्या कशाने सुद्धा सुधारतं होय तेव्हा.
<laughs> आई ग, मम्मीने बार काढली आपली.
आता ज्यूस घे, चल ज्यूस पिते मी.
हा, ज्यूस पी.
तर आलते दुपारी मी रुक्सानाच्या घरी, जेवण वगैरे झालं, सगळं झालं.
यात्रा संपली, आता ह्या चाललेल्या आहे.
7
रुक्सानाने
आता ह्यांना आम्ही
वाजले, 7.
पाहुणचार चांगला केला, चांगला केला पाहुणचार खरंच.
विदा करून येतो.
आणि भेटणं होत नाही आम्हाला हिच्या कामामुळं, होत नाही. आम्ही एकमेकांना समजून घेतो.
हा.
हिला खूप खरंच काम खूप असतं बरं का.
नाही लोड होतो लय.
आनंदाच्या वेळेस नसली तरी दुःखाच्या वेळेस नक्की असती. हे म्हणजे मला हिचा चांगला नंबर, हिच्यासारखा स्वभाव आयुष्यात मला कुठेच कुठे भेटलं नाही. आमचं आता 5 वर्ष रिलेशन पूर्ण होतील तरी आमच्यात कधी गैरसमज नाही झाला किंवा भांडणं नाहीत झाली.
हा.
भांडणं होत्यात पण प्रेमाची होत्यात.
हा.
7 वाजले, 7.
तसंच खरंच खूप छान स्वभाव आहे.
चला मित्रांनो, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि खूप छान छान कमेंट करा. Bye bye.
Bye bye.
Bye.